नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपले यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेसंदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रधानमंत्री पीक विमा सन दोन हजार बावीस तेवीसचा पीक विमा हा शेतकऱ्यांना हा खात्यात वर्ग करण्यात येणार असल्याची माहितीही समोर आली आहे. तर मित्रांनो, रुपये दोनशे एकतीस कोटी रुपयांची हा रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा दोन हजार तेवीस व बावीस या वर्षातील शेतकऱ्यांना खरीप पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी दोन हजार बावीस तेवीसमधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार राज्य शासनाने एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची भारतीय कृषी विमा कंपनीला अदा करावयाची दायित्व रक्कम ही रुपये दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम वितरित करण्यास शासनाची मान्यता ही देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हा शासन जी आर हा एक मार्च दोन हजार चोवीस रोजी हा लागू करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ही अतिवृष्टी नुकसान भरपाईमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे हे नुकसान झाले होते, अशा शेतकऱ्यांना हा खरीप पीक विमा व रब्बी हा रब्बी पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी रब्बी व खरीप दोन हजार बावीस तेवीसमधील पीक विमा हा भरला होता, अशा शेतकऱ्यांना ही रक्कम अदा करण्यात येणार आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीस या नि यानुसार या पाच कंपन्या आहेत, त्या पाच कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना हा पीक विमा हा दिला जातो. तर त्यामधील कृषी भारतीय कृषी विमा कंपनीने मंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीसमधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार राज्य शासनास एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईचे दायित्व रक्कम हे रुपये दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी रुपये हे उपलब्ध करून देण्याबाबतचा अनुदानाची मागणीही केली आहे. तर मित्रांनो, त्यानुसार शेतकऱ्यांना हा दोन हजार बावीस व तेवीस खरीप व रब्बी हंगाम हा पीक विमा हा शेतकऱ्यांना भारतीय कृषी विमा कंपनी ही शेतकऱ्यांच्या खात्यात ही वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांना भारतीय कृषी विमा कंपनीचे सादर केलेली मागणी व कृषी आयुक्तालयांची शिफारस विचारात करता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीसमधील ऐंशी एकशे दहा मॉडेलनुसार एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीचे नुकसान झाल्यास याचे दायित्व रुपये दोनशे एकतीस पॉईंट अठ्ठावीस कोटी इतकी रक्कम ही वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर ही एकूण रक्कम दोनशे एकतीस कोटी ही शेतकऱ्यांना अदा करण्यात येणार आहे. तर याबद्दलचाच महत्त्वपूर्ण शासन निर्णय हा देखील घेण्यात आला आहे.
तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीसमधील पीक विमा हा मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांना पीक विम्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार बावीस व रब्बी हंगाम दोन हजार बावीस तेवीसचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात हा वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन पीक विमा संदर्भात अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.